दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
गेल्या अनेक दिवसांपासून राज्यासह सोलापूर जिल्ह्यात देखील सर्वत्र दमदार पाऊस पडत आहे. अशातच सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील बोरगाव परिसरामध्ये बुधवारी सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बोरगाव–वागदरी या मुख्य रस्त्यावरील पुलावरून जोरदार पाणी वाहू लागलं. यामुळं बोरगाव ते वागदरी या रस्त्यावरून जाणारी सर्व वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. वाहतूक ठप्प झाल्यामुळं बोरगावचा संपर्क तुटला आहे. मुसळधार झालेल्या या पावसामुळं जणू या रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं आहे. तरी नागरिकांनी सतर्कता बाळगण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.